आता आपण केळीच्या प्लॉटमध्ये आलो आहे की नाही?
होय,
हे अं, कुठली व्हरायटीची केळी?
हे देशी वरायटी आहे.
देशी व्हरायटी.
होय,
पीक किती आहे आता?
पीक आता ही नेडवं म्हणायचं म्हणजे तिसरं पीक आहे, तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे. तिसऱ्या पिकाच्या जर आपण अवरेज जर बघायला जातो आहे की नाही, पहिल्या दोन पिकाला तुम्हाला फण्यांची संख्या किती होती हो?
होय, फण्या संख्या पाच किंवा सहा शेवट, त्याच्या पुढं फण्या पडलीच नाही, अजिबात नाही.
पडलीच नाही. आता आता फण्यांची संख्या मोजा बरं सर, किती झाली?
आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ,
नऊ फण्या तयार आहेत.
नऊ फण्या तयार आहेत.
आणि खालच्या किती फण्या चालू आहेत आता? ह्या दोन तयार, तीन चालू आहेत त्या.
चार.
नऊ, दहा, अकरा, बारा फणे आता होणार आहेत तयार आहे की नाही?
होय,
नऊ तयार आहेत आणि तीन चालू आहेत आता अं, तिसऱ्या पिकाला.
तीन चालू आहे. होय, तिसऱ्या पिकाला.
म्हणजे जस जसं वय वाढेल तसं उत्पादन कमी येते का वाढतंय?
नाही नाही, हे वाढतंय कशामुळं?
हं.
SCT वैदिक हे तंत्रज्ञान आम्ही वापरलंय म्हणून एवढं चांगल्या परिस्थितीत आलेलं आहे.
बर, अगोदर बर अगोदर कशी परिस्थिती होती सर?
अगोदर आम्ही रासायनिक खतावर करत होतो, पण हे असं पीक कधीच आलं नव्हतं.
हम्म. बर,
पाच किंवा सहा शेवट फण्या पडत होत्या आणि एवढी अशी हाईट होत नव्हती, शेवट अशी एवढी अशी.
फण्या बर. आता हे आता
आता ह्याचं देठ पण हाताला येत नाही. माझी हा माझी उंची किती आहे बघा, <laughs> माझ्या तर साडेपाच तरी असेल.
दीड सुद्धा हात. तुम तुमची उंची किती आहे? तुमची उंची किती आहे? साडेपाच सहा फूट आहे.
पावणे सहाच्या आसपास
हा,
साडे आहे की नाही?
असणार साहेब.
तरी सुद्धा तुमच्या हाताला ती येत नाही.
तरी सुद्धा देठ हाताला येत नाही.
नाही.
आ पहिले एवढा अगदी शेवट अशी उंची होती, हा त्याच्यापेक्षा उंची जातच नव्हती.
बर, जातच नव्हती.
होय,
मग ह्या वेळेला काय वेगळं पण काय केलं ह्याला?
SCT वैदिक वापरलंय पूर्ण असं त्यांच्या तंत्रज्ञानाप्रमाणे शेड्यूल पूर्ण.
तरी पण तरी पण बेसल डोस कसा कसा वापरला काय का जरा सविस्तर माहिती सांगा सर.
कृषी अमृत, परत रूट चार्जर, न्यूट्री चार्जर, त्यानंतर मायक्रो चार्जर,
हां, ह्याला बेसल डोस दिला सगळा.
हेल्थ आणि क्वालिटी पण वापरली साहेबांनी.
पूर्ण असं बेसल डोस पूर्ण.
हेल्थ चार्ज आणि क्वालिटी चार्ज पण दिलेले.
आणि
हेल्थ आणि क्वालिटी पण वापरलेली.
बर, हां,
आणि त्यानंतर असं साईडनं असं गर काढून ना पूर्ण असं मुजवून घेऊन परत आम्ही हा साईडनं असं रिंगण मारून असं आम्ही पूर्ण मुजवून घेतलेलं आहे
म्हणजे ह्याला गोल रिंगण मारून, खोडाला असं गोल रिंगण मारून हां, किती बाय
घेतलेलं आहे.
किती बाय किती अंतर आहे आपल्या ह्याचं?
हे असं पाच फूट आहे आणि असं सात फूट असं अंतर आहे.
हां, पाच बाय सात वर लागण केलेली आहे है की नाही?
लागण केली
ही किती तीन वर्षापूर्वी लागण केलेली आहे ही.
तीन वर्षापूर्वी लावण केली. लावणीच्या अगोदर जे रानाची मेहनत केली होती त्यानंतर आतापर्यंत अजिबात याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं मशागत किंवा काही एक केलेलं नाही.
हां, हम्म, का बरं केलं नाही?
बरेच शेतकरी साहेब बघतोय आम्ही तीन महिन्याला येता उतं घालतात, बैल घालायचं, ट्रॅक्टर घालायचं, त्याच्यावर जास्त खर्च करतात.
काय करायचा संबंधच नाही. आवतं
तुम्ही का बरं केलं नाही?
ही म्हटलं मुळ्या तोडाय नको म्हणून आम्ही काही सुद्धा केलेलं नाही.
बर, जसं राम सरांनी सांगितलं रानात मशागत करायची नाही, जे काय खर्च करायचं ते पोषणावर करा.
<laughs> पोषणाव करायचा.
म्हणजे जसं राम सरांनी सांगताय तसं तुम्ही करता म्हणा की.
होय
म्हणजे तुम्ही व्हिडिओ दररोज बघताय, ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही दररोज व्हिडिओ राम सरांची बघताय, खरं आहे खोटं आहे?
होय, दर दररोज दररोज बघतोय. होय होय
म्हणजे तसं जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तसं आपल्यात सत्यात उतरते का हो?
होय, उतरणार की शंभर टक्के उतरणार.
जसं तुम्ही जी नाईनला किती फणे येतो, जी नाईनला सुद्धा एवढ्या फड्या येत नाहीत शक्यतो.
ते आता जी नाईनला कसं आहे ते तुमचं ही देशी जी केळी आहे ती तुम्ही खाताना एक नंबर, परत त्यानंतर तुम्ही मागून घेणार, जी नाईन परत खाणार सुद्धा नाहीत, अशी क्वालिटी आहे याला त्या.
हां हां बर, ह्याला येत्या.
होय,
बर, म्हणजे क्वालिटी टेस्टमध्ये सुद्धा बदल झाला.
टेस्ट मध्ये अतिशय गोडच लागणार तुम्हाला.
बर, हां
आणि ते तुमचं जी नाईन जर खाल्लं तर परत आणि हे खाल्लं की त्यानंतर जी नाईनकडे तुम्ही जाणार सुद्धा नाही अजिबात, अजिबात घेणार नाही.
हां हां कधी सुद्धा घेणार नाही. बर बर, मार्केटची परिस्थिती काय हो? आपली केळी ज्यावेळेला मार्केटला जाते त्यावेळेला परिस्थिती काय काय आहे?
मार्केटला गेल्यानंतर कसं आहे की आता कसं आहे, SCT वैदिक वापरल्यानंतर ही ज्यावेळेस आम्ही मार्केटला पाठवलं ते शायनिंग आणि चव एक नंबर अशी येते.
हां हां हं हं हं
आणि त्यामुळे कसं आहे गिराईक पूर्णपणे आपल्या केळीकडेच येते जास्त.
बर, आता बघा, बर आता बघा, ह्यात आपण जर अभ्यास करायला गेलो, हे जे आता नुसती उंची वाढली नाही, नुसतं उंची वाढणं हा यातला उद्देश नाही.
होय,
ह्याचा बुंदा जर बघाल सर, बुंदीची रुंद ही किती आहे, घेरा किती असेल ह्याचा, काय वाटतंय तुम्हाला? जरा कवळा मारून बघा बरं साहेब, आहे काय?
जरा बघू जरा खाली खाली खाली.
हा
तीन फूट रुंदी असेल, तीन फूट डाय असेल त्याचं.
कवळ्या डाय
डाय तीन फूट फुटाच्या आसपास.
तीन
घेरा आहे त्याचा खालचा, म्हणजे एवढा कधी बुंदा होत होता का हो?
नाही नाही एवढं बंद पण नाही, उंची पण वाढली नाही.
लागणीला पण एवढा मोठा गुंता ना.
आणि दुसरी गोष्ट असा घड होय
लागलेला पण नव्हता. तुम्ही पण यांच्याबरोबर असताय नाही? तुम्ही चिरंजीव आहे का नाही? तुम्ही शेती शेतीच असता का काय?
शेती बघतो, उद्योग पण आहे माझा.
हा, उद्योग जर असला तुम्ही ते शेतीत येता काय कधी? किती दिवसात नाही एकदा राऊंड मारताय,
येते असतोय मी दोन दिवसानं तीन दिवसानं असं.
येताय का नाही? अगोदर लहान म्हणजे तीन वर्षाला लागून करून आहे का नाही?
हो हो, पहिल्यापासून ते लक्ष असते माझं शेतीत.
अगोदरच्या ह्याच्यात आणि आत्ताच्यात काय बदल, काय वाटतंय बदल, काय वाटतंय आपल्याला?
बदल म्हणजे सिटी वैदिक वापरल्यामुळे खूप म्हणजे बदल आहे, म्हणजे ग्रोथ सगळ्याच गोष्टीनं चांगलं आहे.
हा, नुसतं
चांगलं आहे,
नुसतं झाड मोठं झाले का घडात पण बदल व्हायला लागला
बदल झालेला आहे झाडात पण आणि फळात पण.
फळात? म्हणजे नुसतं आपलं बऱ्यापैकी असं काय म्हणतो शेतकरी म्हणतात की नुसतं उंच गेलं म्हणजे त्याची वाढ नव्हे, तर ह्याचं नुसती वाढ उंची पण झाली.
नाही.
आता पानात जर रुंदी बघायला गेलो सर, तर पानाची रुंदी किती असेल हो? रुंदी किती असेल ह्याची?
पानाही रुंदी आता काय
तीन फूट रुंदी असेल अंदाजे.
तीन ते साडेतीन फूट
तीन साडेतीन फूट साडेतीन फूट साहेब, इकडे फारच रुंद आहे.
आहे की नाही?
पान कुठं हे पान कुठं साडेतीन, हे काय चार फूट असेल सर साहेब.
होय,
आणि जाडी जास्त आहे पानात.
हे हे पान
पानाची जाडी चांगली आहे. हे कधी होतंय? हे कधी शक्य झालं? ह्याच्या अगोदर अशी पानं बघायला मिळाली का आपल्याला?
एवढ्याशी नव्हतीच.
हा
आणि त्याला करपा वगैरे सुरुवातीला हे ज्या वेळेस आम्ही रासायनिक खतं टाकत होतो त्यावेळेस करप्याचं औषध मारायचं सारखं आठ आठ दिवसाला औषध मारत होतो.
हा बरं, आता
आता तीन आठवडे झाले औषध अ- अजिबात मारलेलं नाही, तरी सुद्धा कुठे तुम्हाला काही सुद्धा दिसत नाही.
आम्ही जिथं जाईल तिथे सगळे शेतकरी असेच म्हणतात आम्हाला की आम्ही औषधच मारत नाही.
<laughs> होय, खायनं ते पोषण दिलंय भरपूर, त्याच्यामुळं अ, कसल्याच प्रकारचा रोगच येत नाही.
बर, हां, म्हणजे काम कशावर केलं तुम्ही? पोषणावर.
होय, पोषणावर
पोषण योग्य असेल तर रोग कधी येणार? काय येणार नाही, नाहीच येणार.
रोग येतच नाही, तर नाहीच येणार.
बर, बेसूड
त्याच्या अंगात ताकद असल्यावर रोगाला जवळ येऊ देत नाही.
बेसूड तुम्ही सुरुवातीला SCT वैदिकचा वापर ह्या केळीच्या पिकातच केला.
केळीच्या पिकात पहिल्यांदाच केला.
किती दिवसात तुम्हाला रिझल्ट का आले हो वापरले वापरले?
मला सुरुवातीला काय झालं, सुरुवातीला डोस आम्ही दिला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सॉईल चार्जर दोन लिटर पहिल्यांदा दिलं.
हां हम्म हां
त्यानंतर काही कारणास्तव मी कोल्हापूरला गेलो कन्येकडे, दोन तीन दिवस आलोच नाही.
हां बर हां
आणि त्यानंतर परत आलो, बघितलं, म्हटलं एवढा रिझल्ट मला काय पहिल्यांदाच आयुष्यात पहिल्यांदा मला दिसाला की जा पानाची जाडी आणि क- काळोखी असं एकदम जबरदस्त दिसलं.
हम्म हां बर हां हां बर
घरातनं मला फोन आला, काय घरी येता नाही जेवायला.
हा बर
<laughs> तरी सुद्धा मी इथनं रानातनं हालू वाटत नव्हतं, म्हणजे एवढा असं रिझल्ट किंवा फरक दिसला मला.
हां हम्म. हां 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 जर तुम्हाला कोणतं सांगितलं आता तुम्हाला एक ट्रक भरून रासायनिकची खतं फ्रीमध्ये देण्यात येतील.
नाही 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 नाही, काय कशासाठी नाही, नाही नाही, फ्री देऊन काय उपयोग आहे त्याचा?
अहो फ्री देतो की तुम्हाला. हा का बरं?
नाही नाही, त्याचा काय उपयोगच नाही, तर त्याच्यापेक्षा मरच आहे.
हा असं जर उत्पादन वाढत असेल, बंपर धमाका आहे. हा बंपर जे चार पाच फण्या कुठं आणि दहा बारा फण्या कुठं, म्हणजे डबल ॲव्हरेज पडायला लागले.
होय <laughs> होय, डबल आवरेज.
सर खर्चात किती वाढ झाली आपल्या? खर्चात वाढ किती झाली?
खर्चात पन्नास टक्के बचत झाली, वाढ नाही झाली, बचत झाली.
हा बघा आता उत्पादन वाढायला लागले म्हणजे खर्च पण वाढायला पाहिजे की साहेब.
होय, नाही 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 नाही, अतिशय कमी झाली.
हा
कसं आहे, रासायनिक खताचं एक पोतं घ्यायचं म्हटलं तर दोन हजार रुपये बसतंय, आणि एक पोतं टाकून चालत नाही, त्याला वेगळे वेगळे आयटम टाकायला लागते ते.
हा हम्म हा बारा बत्तर घालायला लागते त्याला.
होय, बारा बत्तर घालायला लागते ते.
हा
परत मायक्रोन्यूट्रन कमी पडलं, परत एखादा दुसरा घटक कमी पडला, परत तांबेर आला, ते औषध मारा, हे करा, आणि ते औषध हे अतिशय खर्च होते, याच्यामध्ये जास्त खर्च नाही.
हा बर,
आता तीन आठवडे झाला औषधच मारलेलं नाही.
तरी सुद्धा प्लॉट कसा आहे?
<laughs>
ओके,
आणि कुठं पण फिरा, प्लॉट म्हणजे असं करपा वगैरे काहीच
होय
कुठं नाही आहे की नाही?
नाही.
म्हणजे समाधान वाटतंय, इथं आले की समाधान वाटतंय.
कुठे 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 फिरा.
होय.
इथनं.
वरच्यावर मी विजिटला यांच्याकडे येतो तर मी बरेच वेळा यांच्यातली केळी घेऊन गेलोय बघा.
हा हा हा
जे बाहेरच्या केळी खाण्यात आणखीन यांच्या केळी खाण्यात फार जमीन आसमानचा फरक आहे.
हा आहे का नाही?
आवर्जून यांना मी आठवण करून देतो की ठेवा किंवा घेऊन जातोय असं.
हा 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 म्हणजे वेगळं चविष्ट आहे, चविष्ट आहे,
केळी एकदम चविष्ट आहेत, चव आणि पौष्टिक आणि निरोगी, आणखीन काय काय म्हणतो केमिकल फ्री, विषमुक्त केळी.
विषमुक्त आहे हो, विष केमिकल रिशोड फ्री, झिरो रेसिड म्हणायला काय हरकत नाही.
हा, झिरो रेशिओ म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर आहे सर.
छान आहे उत्पादन.
ठीक आहे सर, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
मार्गदर्शन मोरे साहेबांचं आम्हाला वेळोवेळी अतिशय येऊन शना विजिट देऊन शना गेलेत आणि त्यांचं मार्गदर्शन आहे आपल्याला.
मिळालं, दिले. मोरे साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं.
नमस्कार, माझं नाव अशोक गणपती मोरे, राहणार वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हं. हां
माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी छत्तीस.
हां सर, अतिशय चांगलं मार्गदर्शन केलंय. जे शेतकरी खरोखर रासायनिकला वैतागले होते, आहे का नाही, त्यातनं
यश आलंय.
आता एकच घड नाही साहेब, ह्यातलं जर कुठलं जर घड बघायला गेलो मोरे साहेब, ते पाठीमागचं घड बघा हो काय, हे जर सुरुवातीला अजून येणं चालू झाले तर साईज काय आहे बघा बरं.
हो, छान छानच आहे. छान कोका असं किती बाहेर बाहेर पडला बघा, मस्त पैकी छान साईड बघितलं, एक एक नंबर आहे.
हा हा काय साईज आहे बघा तिची. हा
असे जर कोके बाहेर पडले तर त्यातून सशक्त केळं आणखीन केळ्यांची संख्या सुद्धा वाढते, क्वालिटी पण त्या मापाची.
क्वालिटी पण त्या मापाने असणार. आता एकच नाही तर असं सगळीकडे बघा बघा, पलीकडे मी झूम करतोय सर, परी बरेच ठिकाणी असं झालेलं आहे.
बरेच ठिकाणी आहेत, बरेच बरेच ठिकाणी आहेत, बरेच ठिकाणी होय, बरेच ठिकाणी आहेत होय
म्हणजे सगळे घड असे एकदम सशक्त आले. म्हणजे पोषण योग्य दिलं तर काय होतं हे जिवंत उदाहरण आहे आपल्यापाशी.
होय, नक्की नक्की नक्की. आणि यांचे हे बुंदे बघितले नाही, हे मला फार विशेष वाटले. हे बुंदे आहेत हे तीन फूट असे
हा हा हा
गेले.
घेऱ्याचे, जास्त जाईल जास्त जाईल जास्त जाईल, कमी नाही.
घेरायचे त्यापेक्षा जास्तच आहे म्हणा, तर कमी नाही.
आणि नेडवा पिकाचे.
आणि नेडवं पीक आहे, म्हणजे तिसऱ्या नंबरचं
नेडवं पीक आहे, लागणीला सुद्धा होत नाही. जे लागणीला शक्य नाही ते नेडव्या पिकात शक्य झाले.
नेडवं शक्य आहे बघा.
आणि देशी आहे व्य- व्यवस्थित.
म्हणजे प्रत्येक
देशी केळी आणखी
महत्वाचं म्हणजे देशी केळी आहे.
देशी केळे म्हणजे वसईला सुद्धा होत नाही ते हे झाले.
देशी केळी नाही आणखीन हा किंवा जे संकरित आहे त्याचं सुद्धा नाही होते.
नाही होत, नाही होत. अगदी बरोबर. Okay, thank you, best of luck sir.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.